Eknath शिंदेंच्या Shiv Sena चा यंदाचा Dasara Melava आझाद मैदानाऐवजी Goregaon च्या Nesco सेंटरला होणार आहे. मात्र केवळ MMR क्षेत्रातल्या शिवसैनिकांसाठी मेळावा मर्यादित असेल, त्यामुळे या मेळाव्यात राज्यभरातले पदाधिकारी आणि शिवसैनिक हजर राहणार नाहीत. दरम्यान यंदाच्या मेळाव्यात शेतकरी आणि पूरग्रस्तांसाठी शिवसेनेकडून निधी संकलित करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व पदाधिकारी पूरग्रस्त भागात मदत करतील अशी माहिती उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिली. तर शिंदेंच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यासाठी Nesco सेंटरमध्ये स्टेजच्या उभारणीला सुरुवात झाली आहे. सोबतच LED screen बसवण्यासाठी देखील व्यवस्था करण्यात येते आहे. जवळपास 50,000 शिवसैनिक येतील अशा पद्धतीने तयारी करण्यात येते. तर Eknath शिंदेंच्या दसरा मेळाव्यावरून Sanjay राऊतांनी टीका केली, ज्याला भाजपचे प्रवक्ते Navnath ban यांनी प्रत्युत्तर दिलं.
दोनच मेळावे आहेत. एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा संचलन किंवा मेळावा हे नागपूरला होत आला आहे वर्षानुवर्ष, आणि दुसरं हिंदू हृदय सम्राट Shiv Sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे Dasara Melava 60 वर्षापेक्षा जास्त काळ ही Shiv Sena घेते. हे दोन मेळावे सोडले तर बाकीचे सगळे जे मेळावे आहेत ते नंतर आलेले आहेत. आणि मुंबईतला एकच मेळावा हा सन्माननीय Uddhav thackeray Shiv Sena पक्षप्रमुख त्यांचं Shivtirtha वर होईल.
उबाठा गटाचा उद्या छत्रपती Shivtirtha वर Dasara Melava होणार नाही तर विसरा आणि घसरा मेळावा होणार आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार विसरा, Hindutva वाद विसरा, Marathi manoos विसरा आणि Maharashtra च्या लोकांवर घसरा अशा पद्धतीचा मेळावा Shivaji park वर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पार्कवर होणार आहे. त्यामुळं उबाठा गटाचा Dasara Melava नाही तर विसरा मेळावा आहे आणि घसरा मेळावा आहे.